आपण नेहमी वाचतो किंवा ग्रुपवर मेसेज येतात की आनंदी राहण्याचा साधा आणि एकच मंत्र आहे की अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नाही. ही गोष्ट आपल्याला माहिती असते, सर्वांनाच माहिती असते, पण तरीही आपण अपेक्षा ठेवतो आणि मग याचा त्रास कोणाला होतो तर फक्त आपल्याला. प्रत्येक जण ज्यांच्या त्याच्या जागी बरोबरच असतो, म्हणून आपण समोरच्याकडून अपेक्षा करतोय ती योग्य आहे का हे स्वतःलाच विचारून पहा. हळूहळू का होईना पण हे अपेक्षांचं ओझं आहे ते कमी करायचं ट्राय करा, बघा तुम्हाला खूप हलकं वाटेल. Hello, good morning. आज सुरुवात मी थोडी वेगळी केली, मला ते पटलं ते मी थोडंफार शेअर केलं तुमच्यासोबत. आज हे शूट आहे ते संडेचं आहे. आज कामाचं लोड मला जास्त होता म्हणून मी काही शूट केलंच नाही आणि आत्ता द्वीप झोपला आहे म्हणून मी द्वीपचे हे टॉईज वगैरे सर्व व्यवस्थित ठेवते. द्वीप रोज संध्याकाळी गार्डनला येतो, पण आता काय झालं आहे, पाऊस असतो संध्याकाळी, तर त्यामुळे त्याला गार्डनला येणं शक्यच होत नाही. मग आज थोडा वेळ पाऊस नव्हता, म्हटलं चल तुला मी गार्डनला नेते. आणि तो बुक घेऊन आला होता. मुलं मुडी असतात, त्यांना कधी काहीही सुचतं.
आम्ही चालले पराठा हाऊस मध्ये.
आज संडे आहे आणि सकाळपासून आम्ही बाहेर म्हणजे पावसामुळे गेलोच नाही कुठे बाहेर. म्हटलं ठीक आहे आत्ता तरी जाऊया. तर आता आम्ही निघालो, बहुतेक तरी पराठा हाऊसला जाऊ, कारण आज व्हेज खायचं आहे. तर मग काय खाणार?
पराठा खूप वाढलेत ना मम्मी आता. हे बघ एवढं वाढले. कट करायचं का असं?
झाली कटिंग?
हा, या सकाळी आपण गेलेलो ना paratha house मध्ये.
पुढे बघ, पुढे बघ.
मस्त वाटतंय.
पप्पांना पण दे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
मला नको तुमचं. तुला पोळी ते टाकू.
बस. हे बघा, इकडे बघा, मी हे पिलेलं आहे छास छास.
અહીંયા ઇન્સેક્ટ કિલર પણ રાખ્યું છે એટલે બહાર વેટ કરતી હોય અંદર આવવા.
तुझं सांग, पावभाजीचा करते बघ.
छास दे. चल, पाणी दे, पाणी. छास नको.
2 मिनिटं थांब. पावभाजी टेस्ट करतोय तुम्ही?
पावभाजी नीट बंद कर. हो, टेस्ट करतो ना पावभाजी.
थोडं थोडं तोडून खा.
झाकण उघडला.
आम्ही आज आलेलो आहेत पराठा हाऊसला. हे कल्याण वेस्टला निक्कीनगरला आहे. मी याची एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि याची टेस्ट खरंच खूप छान आहे, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता. इथे बड्डे सेलिब्रेशन वगैरे सुद्धा होतं. आम्ही ट्राय केला इथे आलू पराठा आणि पावभाजी. आणि आता अजून ह्यांनी काही मेन्यू ॲड केलेत, म्हणजे की पिझ्झा वगैरे सुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळेल. हा आहे दाबेली पराठा, जी दाबेलीमध्ये फिलिंग असते ती ह्याच्यामध्ये असते, पण हे छान लागतं.
नको आदमी तो बघायला खातो.
मैं कुछ कर रहा था,
त्याच्यामध्ये दाबेलीची स्टफिंग.
मालूम पड़ गया. इम्पोर्टेंट है. मेरे में जाके देखता है, हाथ में देखा नहीं देखा है.
हात काढ.
डिजिटल
वाचायला लागेल. आता मी आलेले आहे, 8:45 वाजलेत. खूप छान टेस्ट होती, म्हणजे सर्व काही संपलं नाही. पार्सलसुद्धा घेऊन आले, पार्सल घेऊन आले. आणि हे द्वीपचे काही पार्सल आलेले आहेत. क्रायवरून द्वीपसाठी पार्सल मागवले मी, म्हणजे कपडे, आणि त्याने ओपनसुद्धा केलं आणि घातलंसुद्धा त्याच्यामधला. तर मी दाखवते तुम्हाला.
टी शर्टचं सेट येतो, 1, 2, 3, 4 आणि 5. जर असं सेट घेतला डेली यूजसाठी किंवा तुम्ही बाहेर क्लासेसला वगैरे पण घालू शकता. हा बघा.
तुम्हालाही जर फर्स्ट क्रायवरून ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. याची क्वालिटी पण खूप चांगली असते आणि याचा काही कलर पण नाही जात, काहीच नाही आणि प्रिंट पण जात नाही. Bye, take care, bye bye.